सातारा शहर पोलीस स्टेशन येथे दिनांक चार मे दोन हजार सतरा रोजी एका तरुणीने तिचे फेसबुक अकाउंटवर अश्लील छायाचित्र कोणीतरी पोस्ट केल्याबाबत तक्रार सायबर सेल सातारा येथे दिली होती. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने तपास करताना आम्हाला सदर महिलेच्या अकाउंटवर जे छायाचित्र पोस्ट झाले होते अश्लील, त्याच्यामध्ये एका महिलेचा मोबाईल वापरायचा निष्पन्न झालं. सदर महिलेकडे चौकशी केली असता ती महिलाला सदरबाबत काही माहिती नव्हती. पण त्या महिलेचा मोबाईल एकाला दुरुस्त करण्यासाठी किंवा पाहण्यासाठी दिला असता त्यांनी सदर जे महिलेचा मोबाईल वापरून ते पोस्ट अपलोड केलेले होते. सदरच्या गोष्टी तपासात निष्पन्न झालेले नाही. सदरचा जो मुलगा आहे घोरपडे नावाचा, त्याला आम्ही ताब्यात घेतलेला आहे. सदर गुन्ह्याचा अधिक तपास भाऊसाहेब पाटील पोलीस निरीक्षक सातारा शहर हे करत असून सदर गुन्ह्याच्या तपास कामी सायबर सेलचे गजानन क कदम ए पी आय व स्टाफ यांनी परिश्रम घेतले आणि असाच गुन्हा त्यांनी शाहूपूर पोलीस स्टेशनमध्ये एका मुलीच्या बाबत केला. असे दोन गुन्हे सदर तरुणाकडून आम्हाला उ उघडकीस आलेले आहेत. विशेष करून महिलांनी फोटोचा डी पी ठेवताना किंवा आपले फोटो फेसबुकवर टाकताना काळजी घ्यावी. कुठल्याही अनोळखी माणसाला आपला मोबाईल देऊ नये, त्याचा गैरवापर करून फोटो क्रॉप करून असे अश्लील फोटो दाखवले जातात आणि त्याच्यानंतर आपल्याला व कुटुंबाला दोघांनाही पश्चाताप सहन करावा लागतो. जास्तीत जास्त काळजी आपण घेतली तर ह्या गुन्ह्यापासून आपण लांब राहू शकतो, नाहीतर न काळजी घेतल्यास असे दुष्परिणाम संपूर्ण कुटुंबाला आणि आपल्याला भोगावं लागतं.